2 बॉल बाकी आहेत, पाहूया काय करताय ते भारमल. आणि हा मला वाटतं व्हाईट बॉल आहे.
छोटे भारमळ मोठे भारमळ दोघेही आमने सामने. हॅलो.
Shriraj Jangle यांचा पुढील चेंडू भारमळ या छोट्या भारमलसाठी आणि हा व्हाईट.
श्रीराज हे दिशाहीन झालेत, त्यांना दिशा दिसेना झाले. अलबत्याचा दांडूक.
चला.
Hello hello. 2 मिनिटं.
ग्राउंड मध्ये ते खेळाडू.
हॅलो, या ठिकाणी श्री नामदेव आंबडे सर हे आपले मनोगत व्यक्त करत आहेत.
ग्राउंड मध्ये.